पडला 4-5 दिवसात. मग त्यांना 200, 175, 200, 250 तर नाही एवढा रोज पडतोय. आणि त्याच्यासाठी ह्यांनी यांची बायको पोरांनी काय खावं आणि किती दिवस काढावं इथं? पाहत्यात घाबरून जात्यात, मग जात्यात निघून, न विचारता न ग्रामसेवकला न विचारत, ना सरपंचाला विचारत, ना गावकऱ्यांना विचारत, थोडीफार होऊन जाते. हे लोक आणले तर खरोखरच ह्या हॉलमध्ये बसत नव्हते, अख्खा हॉल भरून झाले. ह्या गावातून काहीतरी 25-30 किलो तांदूळ गोळावले ह्या पोरांनी इथल्या पळसपाडच्या, त्यांना खिचडी बनवून दिली, प्रत्येकाला 100-100 रुपयाचा खाऊ आणून दिला. माझी अशी बरीच होती, काहीतरी 77 का 78 एवढी माणसं होती इथं. त्यांना जेवण खावण करून एक दिवस मुक्काम ठेवलं आणि मग जिकडे तिकडे होते त्यांना पार्सल करून दिलं साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी, काय आपले तलाठी, काय आमचे ग्रामपंचायती ग्रामसेवक, सरपंच ह्यांनी जिकडे तिकडे होते ते पाठवून दिले. तर याच्यासाठी त्यांना कायम स्वरूपाचा रोजगार मिळावा याच्यासाठीच मी बोलतोय. आणि 200 आणि 175 रुपये त्यांचं काय भागणार आहे कुटुंबाचं? 4 पोरा संगती आहेत, दोघाती आहे आणि 175 200 रुपये रोज मस्टरला पडतोय. तर ह्याच्यावर तुम्ही मॅडम सर तुम्ही ह्याचा विचार आणि सगळा सविस्तर करावं आणि ह्या लोकांना, कातकरी समाजाला मागेल त्याला काम मिळायलाच पाहिजे. तर हे तुमच्याकडे आम्ही रडगाणं, आम्ही आमच्या जव्हार प्रकल्पाचे देव आहात तुम्ही आणि ही प्रजा सांभाळायला आज जव्हार तालुका प्रकल्प अधिकारी म्हणजे एवढी एरिया तुम्हाला सांभाळायची, तर इकडे बारकाईने कातकरी समाज जास्त इकडे आहे, तर याच्यासाठी तुम्ही जरा लक्ष द्या. आणि त्याच्यावर आमचे सरपंच आहेत, ग्रामसेवक साहेब चांगले आहेत आणि ते आम्हाला कायमचा उपदेश करतातच. पण आता हे सांगून त्यांना न माहिती, आम्हालाही गावातल्या लोकांना माहिती नाही, असे निघून जातात. आता एक तो आमचा डामशे आहे इथं, त्याची पोरगी तिकडे पुण्याला शिकायची आहे, त्यांच्या अर्ज तुमच्याकडे आलं असेल. आता हे जव्हारला ती मिटिंग काय झाली रे?
जनता दरबार.
हा जनता दरबार, त्याच्यात तुम्हाला ती मुलगीला फार शिकायची हौस आहे, काय काय शिकते ती, त्याच्यासाठी त्याला 2-2.5 लाख रुपये खर्च येतोय, तर त्याच्यासाठी त्याची पुंगी गार झाले. कसं आहे, पोरीचा विचार आहे शिकण्याची, तर त्याच्यासाठी तुम्ही जरा प्रयत्न कराल तर ते चांगलं होईल, आमच्या पळसपाडचा तरी नाव निघेल. ही मुलगी डामशे परिवारातून गेली पुढे आणि चमकली, तिच्या मागे सत्कारही केला.
बाहेरच काम करायचं अशी आपली बिलकुल भूमिका नसली पाहिजे.
नाही
म्हणजे जो आपण म्हणतो ना एक दुहेरी प्रकारचा सावत्र व्यवहार, ते नाही व्हायला पाहिजे. ते तुमची सरपंच म्हणून जबाबदारी आहे.
मॅडम, आमचं नाही ना काय, पण त्यांनी गेले नाही पाहिजे.
हा,
आपल्याला न विचारता जर परस्पर गाडीत बसून जातात, हे महत्वाचे आहे.
आता तुम्ही जायला नाही पाहिजे गावातून परत, कारण परत हा विषय झाला हा ना, तर तुमची पण जबाबदारी राहते ना, तुम्ही जाणून बुजून पण त्यांच्याकडे जातायत मग, बरोबर आहे की नाही?
बरं का मॅडम? मॅडम.
हा,
तुम्हाला समजतात हे? मराठी समजतात? हा.
आता तुमचं राशन कार्ड, आधार कार्ड ना, ह्या दोन गोष्टी झाल्या की बऱ्यापैकी तुम्हाला इकडे बेनिफिट भेटतो. एक यांचं घरकुलचा we will have to see.
झाले.
हा.
यांचं
सर्वे केलेलं.
सर्वे झालेला आहे. नवीन मध्ये घेतलेलं आहे.
आणि ह्याच्यात दीनदयाळमध्ये त्यांना बसवता येईल. त्यांना जागा नसेल त्यामुळे बसवता येईल दीनदयाळ.
दीनदयाल उपाध्याय जागा
त्याच्यामध्ये बसवता येईल.
रजिस्टर ऑफिसमधून व्यवहार व्हायला पाहिजे.
आणि ते करता येतील, त्याच्यासाठी तरतूद आहे.
ते ना कसं तुम्हालाच प्रस्ताव यांच्याकडे, म्हणजे ते भूमी आहे, भूमिहीन आहेत म्हणून प्रस्ताव द्या, मग कसं आमच्याकडनं ते प्रोसेस करतो.
ते होते
ठीक आहे.
त्यांना निषेध करावा लागेल त्यांचा प्रस्ताव. जागा आयडेंटिफाय करा त्यांच्यासाठी. एक एक गुंठ्याच्या जागेचे रजिस्ट्रेशनला काय अडचण नाही.
सरपंच साहेब, प्रस्ताव.
एक्चुअली ना, अगर आप लोग इनके साथ एक एक से डायलॉग करके थोड़ा एक प्लान बना करके दे सको कि what work they were doing, what is the salary that they are expecting, what are their issues. So there are certain basic things that we can provide them here ना. त्यामध्ये म्हणजे राशन आहे, घर आहे, मुलांच्यासाठी शिक्षण आहे. तर आता मुलं जी आहेत त्यांना आपण आश्रमशाळेमध्ये we can shift them, है ना?
और 9 बच्चों को ऑलरेडी आश्रमशाला में, हाँ, सूर्यमन में डाला है.
ओके.
चार और बच्चे हैं जिनको हमें डालना बाकी है.
बाकी है, हाँ.
मॅडम, ठीक.
पर ये मुझे एक और भी बच्चा जैसे दिख रहा है इधर, है ना? ये भी बच्ची दिख रही है समोर, सामने वाली.
तू शाळेत जातो का रे?
No, she's like around 6 years old.
नाही?
Yeah, and the thing is we can't take all of them away from the parents because they already have so many.
कुठला आहे? Trimbak.
So Want to keep one.
पाहुणा आलाय.
What we were thinking was to put these children in a And when they grow a little bit older, then we can put them in a
पाहुणा तुमची वाट लावून जाईल.
I think उनका काउंसलिंग करना पड़ेगा, but if they are going for work, like bonded labor या बाहर भी लेबर को जा रहे हैं, not very right if the kids also go with them. That's not very safe also.
So we're planning for all the kids to go to a residential school.
Residential school में तो डालना ही डालना है. और maybe we can seek for alternative employment opportunities local इधर उनके लिए.
512 रुपये त्यांचे सामाजिक
हाँ, ॲक्च्युली मी मॅडमना तेच म्हटलं की यांना वनमजूर म्हणून सामावून घेतलं ना, तुम्ही इकडचं एखादं प्लांटेशन प्लॅन करा आणि नवीन. हां, तर तुमचा ना यांचा जो प्रस्ताव असेल ना, तो सर्वात आधी सही घ्या. म्हणजे तुम्ही आता हे एन्शुअर करायचं की यांना इथेच मजुरी भेटली पाहिजे. ठीक आहे, लक्षात आलं? ते तुम्हाला इथेच काम देतील, पण मग तुम्ही इथेच राहायचं. म्हणजे असं होता कामा नये की इथे काम दिल्यानंतर पण तुम्ही बाहेर गेले. लक्षात आला? आलं लक्षात? आणि घरकुलचा पण लाभ तुम्हाला देऊन देतो, बरोबर? राशन झालं, घरकुल झाला आणि नोकरी झाली, मग बाहेर जायची गरज नाही ना. आणि उलट त्यामध्ये मुलांचं शिक्षण पण होईल थोडासा ना. म्हणजे एक plan if you can make, म्हणजे एक प्रत्येक इंडिविजुअल से डायलॉग करके वो बनाना पड़ेगा, because I don't think that मतलब right now they understand या they will be that there is not get.